नवी मुंबई जिल्हा युवासेनेतर्फे येत्या मे 16 रोजी भव्य मेळाव्याचे आयोजन करण्यात येणार आहे. या मेळाव्याला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे मार्गदर्शन करणार असून नवी मुंबईचे युवासेना जिल्हाप्रमुख अनिकेत म्हात्रे यांनी पत्रकार परिषदेत याबाबत माहिती दिली. या मेळाव्याच्या माध्यमातून युवासेना आगामी नवी मुंबई महानगरपालिका निवडणुकांच्या तयारीला गती देणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. युवासेना कार्यकर्त्यांना एकत्रित करून निवडणुकीसाठी रणनीती आखण्याचा उद्देश या मेळाव्यामागे असल्याचे संकेत मिळत आहेत. अनिकेत म्हात्रे यांनी पत्रकार परिषदेत मेळाव्याच्या तयारीबाबत माहिती देताना कार्यकर्त्यांमध्ये उत्साह असल्याचे सांगितले.
नवी मुंबई जिल्हा युवा सेनेच्या माध्यमातून जे आहे आढावा बैठक ऐरोली या ठिकाणी संपन्न झाली. या बैठकीस ठाणे लोकसभेचे खासदार आदरणीय नरेश म्हस्के साहेब, त्याचसोबत महाराष्ट्राचे युवा सेनेचे कार्याध्यक्ष सन्माननीय पूर्वेशजी सरनाईक जे आहेत या ठिकाणी आज उपस्थित होते. मुख्य उद्दिष्ट जे आहे आज या बैठकीचं होतं की येत्या 16 तारखेला 16 मे रोजी वाशी या ठिकाणी जे आहे संध्याकाळी 5 वाजता आदरणीय कल्याण लोकसभेचे खासदार आमचे मार्गदर्शक डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब हे या ठिकाणी युवा सेनेच्या मेळाव्यासाठी या ठिकाणी येत आहेत. म्हणूनच जे आहे आज ही युवा सेनेच्या माध्यमातून आम्ही बैठक आयोजित केली होती. येणाऱ्या काळामध्ये युवा सेनेच्या माध्यमातून आम्ही युवा सेना आपल्या दारी हा कार्यक्रम जो आहे डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून जे आहे आम्ही लॉन्च करत आहोत. या युवा सेना आपल्या दारी या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही नवी मुंबई शहरातील जे आहे वेगवेगळ्या प्रभागामध्ये जाऊन लोकांच्या समस्या ज्या आहेत ते जाणून घेणार आहोत आणि त्या सोडवण्याचा प्रयत्न जो आहे युवा सेनेच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. नाही, निश्चितच मी ज्या ज्या वेळेस जमिनीवर रस्त्यावर उतरले ते लोकांचे प्रश्न घेऊन उतरलेलो आहे आणि आता शिवसेनेच्या माध्यमातून आदरणीय वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचं मूलमंत्र जो आहे 80% समाजकारण आणि 20% राजकारण हा मूलमंत्र घेऊन जो आहे आम्ही युवा सेनेच्या माध्यमातून रस्त्यावर उतरणार आहोत, लोकांचे प्रश्न समजून घेणार आहोत आणि ते सोडवण्याचा प्रयत्न जे आहे युवा सेनेच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. आजच आमचे सन्माननीय खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांनी आढावा बैठकीमध्ये सांगितलं की नवी मुंबई शहर जो आहे या ठिकाणी आशिया खंडातला सर्वात मोठा TTC belt आहे. अनेक छोटे मोठे उद्योगधंदे जे आहेत या ठिकाणी फॅक्टरीज आहेत आणि या ठिकाणी आमचे उद्योगमंत्री आदरणीय उदय सामंत साहेब यांच्यासोबत जे आहे लवकरच आम्ही जे आहे शिवसेनेच्या माध्यमातून बैठक लावणार आहोत आणि युवकांना जास्तीत जास्त रोजगार कसा मिळेल यासाठी उदय सामंत साहेबांसोबत जे आहे पाठपुरावा करून ते रोजगार देण्याचा प्रयत्न देखील आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
तर हा मेळावा युवासेनेच्या कार्यकर्त्यांसाठी प्रेरणादायी ठरणार असून नवी मुंबईतील राजकीय समीकरणांवर त्याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.